नमस्कार मित्रांनो, आपल्या bhayan pravasात तुमचं स्वागत आहे. गणपतीला गावाला जायला निघालो होतो. मस्त प्रवास सुरू होता. बाजूला एक कंडक्टर बसले होते. त्यांना मी विचारलं, तुम्ही रात्रीचा प्रवास ड्युटी केली आहे का? त्यांनी सांगतील, हो, मी ड्युटीवर असताना खूप वेळा रात्रीची ड्युटी केली आहे. मग मी विचारलं, काही भूताचा अनुभव आलाय का? त्यांनी सांगितलं, मला नाही, पण माझ्याबरोबरच्या एका कंडक्टरला आणि ड्रायव्हरला आलेला आहे. मी बोलो, सांगा मग. आणि त्यांनी सांगण्यास सुरुवात केली. रमेश हा कंडक्टर कामात प्रामाणिक, पण नाईट ड्युटी आवडायची नाही. त्या रात्री त्याला सांगितलं गेलं, रमेश, आजची शेवटची गाडी तुझी आहे. रात्री अकरा वाजता एका गावाहून दुसऱ्या गावाला निघायची. प्रवासी कमी असतात, पण ड्युटी आहे म्हणून करावीच लागते. रमेश थोडा वैतागला, पण ड्युटी म्हणजे देवाची आज्ञा म्हणून त्यानं मान्य केलं. ड्रायव्हर लक्ष्मण आणि रमेश बसमध्ये चढले. गाडीत फक्त पाच सहा प्रवासी होते. थंडी वाढली होती. चंद्रप्रकाशानं रस्ते उजळले होते. एका गावाहून दुसऱ्या गावाला हा रस्ता एका दाट जंगलातून जातो. त्या जंगलात जुन्या काळी दरोडेखोर राहत. लोक म्हणायचे की तिथे जुनी वस्ती आहे आणि तिथे कधीकधी भूतं दिसतात. सुरुवातीला रमेश हे सगळं हसून उडवायचा, पण त्या रात्री मात्र वातावरण वेगळंच वाटत होतं. वारा जोरात सुटला होता, झाडं किरकिर आवाज करत होती आणि दूरवरून घुबडाचा आवाज येत होता. साधारण अर्धा तास झाला असेल, एक वयस्कर आजोबा हाताने सिग्नल देताना दिसले. रमेशने ड्रायव्हरला थांबायला सांगितलं. आजोबा गाडीत चढले, फाटकं अंगावर, डोक्यावर पांढरी टोपी. त्या गावाला जाताय ना? त्यांनी शांत आवाजात विचारलं. हो, बसा आत, रमेश म्हणाला आणि तिकीट काढून दिलं. आजोबा मागच्या बाजूच्या सीटवर एकटेच बसले. प्रवाशांमध्ये कोणीच त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही. जंगलात शिरल्यावर अचानक बसच्या आत प्रचंड गारवा पसरला. जणू कोणीतरी फ्रीजचं दार उघडलंय. प्रवासी चादर घट्ट लपेटू लागले. रमेशही विचार करू लागला, एवढं थंड कसं झालं? खिडक्या तर बंद आहेत. तो मागे वळून पाहतो तर आजोबा जागेवर नाहीत. रमेश धास्तावला. तो इकडे तिकडे पाहू लागला. अरे, आत्ताच तर बसले होते, कुठे गेले? रमेशनं ड्रायव्हर लक्ष्मणला सांगितलं, अरे, आत्ताच एक आजोबा चढले होते, पण दिसत नाहीत रे. लक्ष्मण थोडा हसला, तुला बहुधा झोप लागली असेल, कुठले आजोबा? रमेशला रागही आला, भीतीही. त्यानं तिकीट बुक काढून दाखवलं, पहा, हे तिकीट दिलं मी त्यांना. लक्ष्मणचं चेहऱ्यावरचं हसू गायब झालं. जंगल जसं दाट होत गेलं, बसच्या खिडक्यांवरून काळ्या सावल्या फिरायला लागल्या. कधी झाडं हलल्यामुळं सावल्या तयार होत असतील, पण त्या सावल्या बसच्या आत येऊन थांबतात असं वाटत होतं.
रमेश मागे वळून पाहतो तर खिडकीजवळ कोणीतरी बसल्यासारखं दिसतं, पण नजर नीट गेल्यावर तिथे कोणीच नसतं. प्रवासी आता झोपले होते, पण रमेश आणि लक्ष्मण मात्र पूर्ण घाबरले होते. अचानक एका वळणावर बस जात असताना बसच्या हेडलाईट समोर एक पांढऱ्या कपड्यातला मनुष्य रस्त्यावर दिसला. लक्ष्मणने जोरात ब्रेक मारला, बस थरथरली. तो मनुष्य हळूच बाजूला झाला आणि नजरानं बसकडे बघत राहिला. रमेश खिडकीतून पाहतो तर तोच आजोबा. पण यावेळी त्यांच्या चेहऱ्यावर काळसर डाग होते, डोळे खोल गेलेले, जणू मृतदेहासारखे. रमेश किंचाळला. प्रवासी जागे झाले, पण बस पुढे निघेपर्यंत रस्त्यावर कोणीच नव्हतं. आता गाडीतल्या लोकांना कळलं की काहीतरी अघोरी चाललंय. एक बाई म्हणाली, हे रस्त्याचं भूत आहे, इथं अपघातात मरण पावलेले लोक दिसतात म्हणतात. एक तरुण मुलगा घाबरत म्हणाला, चला लवकर गावात पोचूया, नाहीतर वाटेत काय होईल सांगता येत नाही. सगळ्यांनी एकमेकांना घट्ट धरून बसायला सुरुवात केली. जंगल संपायला अजून वेळ होता, पण अचानक बसच्या मागून आवाज आला, तिकीट काढलं मी, जागा कुठे मिळेल का? सगळ्यांनी मागे वळून पाहिलं. तेच आजोबा पुन्हा बसच्या शेवटच्या सीटवर बसले होते. प्रवासी किंचाळले. कुणी डोकं झाकलं, कुणी जोरजोरात मंत्र म्हणायला लागलं. रमेशच्या हातून तिकीटचं बुक खाली पडलं. तो घामघूम झाला. तो पुटपुटत विचारलं, कु कुठून आलात तुम्ही? आजोबा शांतपणे म्हणाले, मी कायम याच बसमध्ये असतो. अनेक वर्षापूर्वी या रस्त्यावर अपघातात माझा जीव गेला. आता माझं घरही ही बसच आहे. इतकं बोलून आजोबा हळूहळू विरघळायला लागले. त्यांचा देह धुरासारखा हवेत मिसळून गेला. काही क्षणात ते पूर्ण गायब झाले. बसच्या आत शांतता पसरली. फक्त प्रवाशांच्या धडधडणाऱ्या हृदयाचा आवाज ऐकू येत होता. थोड्या वेळाने जंगल संपलं, गावातल्या दिव्यांची रांग दिसली. सगळ्यांनी सुटकेचा निश्वास टाकला. गावात पोहोचल्यावर रमेशनं तिकीट बुक पाहिलं. त्या आजोबांचं तिकीट अजूनही त्यात होतं, पण त्यावर कुठलाही क्रमांक, तारीख किंवा शिक्का नव्हता. फक्त फिकटसा डाग होता, जणू रक्ताचा. त्या रात्रीनंतर रमेशनं नाईट ड्युटी टाळायला सुरुवात केली. तो अनुभव त्याला कधीही विसरता आला नाही. तो अजूनही म्हणतो, देव असतोच, पण भूतही असतं आणि मी ते माझ्या डोळ्यांनी पाहिलंय.